तिवसा तालुक्यातील माळेगाव शेतशिवारात एका शेतात सोयाबीनची पेरणी करत असलेला ट्रॅक्टर अचानक शेतातील विहिरीत कोसळल्याने ट्रॅक्टर चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सकाळी साडेआठ वाजता माळेगाव शेतशिवारात घडली. संजय देवदास भाकरे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार वर्रा असे मृत ट्रॅक्टर चालकाचे नाव आहे. संजय भाकरे हे आपल्या मालकीच्या मिनी ट्रॅक्टरसह गावातीलच रवींद्र वाघाडे यांच्या शेतात पेरणीसाठी गेले होते. पेरणी करत असताना जमिनीशी समांतर असलेल्या पस्तीस फूट खोल विहिरीत ट्रॅक्टर कोसळला. संजय भाकरे हे ट्रॅक्टरखाली दबल्याने विहिरीतील पाण्यामुळे त्यांचा जीव गुदमरून जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी विहिरीकडे धाव घेतली आणि काही नागरिकांनी विहिरीत उतरून मृतदेह काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याची पातळी जास्त असल्याने मृतदेह काढता आला नाही. शेवटी विहिरीतील पाण्याचा उपसा करून क्रेन आणि तिवसा नगरपंचायतचे अग्निशामक पथक यांच्या साहाय्याने ट्रॅक्टर आणि मृतदेह बाहेर काढण्यात आला. संजय भाकरे यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले आहेत. त्यांच्या अकाली मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी पोहोचून कुर्रा पोलिसांनी पंचनामा केला असून आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे. जनसमर्थन न्यूज, माळेगाव तिवसा, जिल्हा अमरावती.